Hi friends, good morning, welcome to a new vlog.
आज गणपतीचा दुसरा दिवस आहे, तर आम्ही आमच्या घरचं आरती वगैरे केली आहे, आम्ही जेवलो आणि आता आम्ही रिलेटिव्हकडे चाललो आहे फॉर गणपती दर्शन. तर तुम्ही पण या आमच्यासोबत.
चला आता आपण थोडा मध्ये मध्ये टिपटिप पाऊस पण पडतोय, तर आता आम्ही तुम्हाला डायरेक्ट त्यांच्या घरी जाऊन भेटतो. Till then stay tune. So आपण आता मुलुंडला पोहोचलेलो आहे, चाललो ऑटोनी. ट्रेनमध्ये जरा कन्फ्युजन झालं होतं.
ते ॲज युजल इंडिकेटर वेगळा, ट्रेन वेगळी, पण ते झालंच.
आम्ही विठ्ठलवाडीला गेलो, विठ्ठलवाडीला दुसरी ट्रेन लावली होती आणि आली दुसरीच ट्रेन. टू फॉर्टी वनची लावली होती आणि आली टू ट्वेंटी नाईन, बरोबर.
आणि मी ट्रेनमध्ये एकदम मस्त झोपले.
सो आम्हाला वाटलं ती मुलुंड स्टॉप नाही आहे, सो आम्ही ठाण्याला उतरणार होतो, बट उतरताना आम्ही इंडिकेटर बघितलं तर इथं मुलुंड स्टॉप दिसली, त्याच्यामुळे आम्ही परत ट्रेनमध्ये चढलो. आणि मग आता
आम्ही एक दोन लोकांना विचारलं की मुलुंड स्टॉप आहे का, तर ते बोलले हा हा. मग आम्ही परत चढलो त्याच ट्रेनमध्ये, नाही तर मग आम्हाला स्लो फास्ट वरून परत स्लो मध्ये जा, मग स्लो ट्रेनमध्ये चढा.
परत प्लॅटफॉर्म चेंज, मग परत ट्रेन पकडा, रश असेल तर परत थांबा.
हा, थोडा इझी टास्क झाला. बाहेर आलो ॲज युजल, आम्ही आलो तर पाऊस आलाच पाहिजे, थोडासा पाऊस <laughs> होता. मग आता आम्ही ऑटो पकड मग आता आम्ही ऑटो पकडले आणि आम्ही चाललोय.
पाऊस आमचा जोडीदार आहे. आता आम्ही पहिले चाललोय मामाकडे. सो मामाला तुम्ही आपल्या रक्षाबंधनाला ब्लॉग मध्ये बघितलं असेल,
आज तुम्ही मामीला पण बघू शकता आणि आदिराला पण.
आज आदिरा पण असेल. तर येस, जाऊया, भेटूया त्यांना, बाप्पाचं दर्शन घेऊया आणि मग पुढच्या ठिकाणी जाऊ.
येस,
हम्म. राम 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 राम.
परत आहे. चलो आओ आओ, welcome welcome welcome.
अरे अरे, या आमच्या मामा मामीश्री, मामाश्री चालू होता.
मामी श्री
हा मामाश्री,
मामाश्री नाही, मामीश्री.
ठीक आहे.
ही आमची बहीणश्री,
अरे हे आमचं वास्तच आहे.
नाही नाही केलं.
ही बहीणश्री आदिरा, हिला तुम्ही बघितलं नसेल आणि हिला पण बघितलं नसेल.
रक्षाबंधन ब्लॉग मध्ये हे दोघे मिसिंग होते.
ही गेली होती बदलापूरला.
आम्ही गेलो
<laughs> हीच ती हीच.
मीच ती मीच.
<laughs> आणि ही आमची क्युटी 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 छोटी. आणि हा the youngster, म्हातारांचा यंगस्टर मामा. <laughs> हो मामा होता.
मामाला बघितलं असेल ना रक्षाबंधन.
मग मामाने विशेष टिपणी बिपणी दिली होती.
हाच कुर्ता होता का रे?
नाही,
नाही, हा नव्हता.
नाही नाही, तो नव्हता, वेगळा होता.
तू तू मॅचिंग चाललंय तुमचं, ब्ल्यू ब्ल्यू.
मला वाटलं हाच कुर्ता आहे.
मग काय?
आणि आदिरा तू
थोडस आहे.
तो वेगळा ब्ल्यू आहे.
Shades of blue.
चला, हा आहे बाप्पा.
A few moments later.
So चलो मामी, Bye bye.
Bye bye.
Bye bye.
चलो बाय बाय.
मामा बाय बाय.
उद्या
Adira bye bye.
श्रा
उद्या येतोय मी तुमच्या नेक्स्ट ब्लॉग मध्ये परत.
उद्या ये, उद्या ये.
Yes yes.
Okay,
तुम्ही परत या गणपती झाल्यावर, श्रावण
येस,
Chicken biryani खायला आणि
संपल्यावर. बिर्याणी बिर्याणी.
आपण प्लॅन करू काहीतरी.
हा, बोललास तू.
बाय अधिरा, Bye
बाय.
तू बोललास.
bye. पुढच्या टायमाला तुझं इंट्रोडक्शन बाकी आहे नीट.
तू बोललास.
बोलला अरे, ही बोलली, ही बोलली, ही बोलली, मी नाही बोललो.
का? काय बोलला आता ते बघा.
मी बोलली.
नाईस. बघू तुम्ही आता गेस करतात ना आम्ही काय बोललो ते.
काय
It's a suspense. ते आता जेव्हा येऊ तेव्हा समजेल.
ते काय ते काय ते आता श्रावण संपल्यावर समजेल.
मी बोलली, मी बोलली.
पण काय बोलली कोणाला माहिती.
पण कोणी नीट ऐकलं तर ते क्लिअर कळेल, नाही तर मग नाही कळणार.
तर
येस,
क्लिअर ऐकलं तर.
ओके.
चलो, see you, bye bye.
Okay, bye. Ganpati Bappa Mangal Murti.
Morya Morya.
चला बाय बाय बाप्पा.
श्लोका श्लोका बोलते उंदीर मामाची जय, उंदीर मामा की जय नाही.
सुंदर मामाची.
चला बाय बाय.
चला चला चला.
हॅलो, हे बघ
हीच ती शिवानी, हीच ती.
क्या बोलू मैं, एक मिनिट. हॅलो हॅलो हॅलो, मी आहे शिवानी. जीजू तुम्ही बोला.
अजिबात नाही.
जीजू काही बोला हो जीजू. जीजू
शिवानी माझा फोन आहे.
म्हणूनच बोल आता.
बोलतो ना, बोलतोस तर.
बोल ना इकडे ना.
अरे असा कसं बोलणार? दादासोबत बोलतो.
असाच तिच्या झाला,
हे दादा आहे की जीजू आहे फर्स्ट ऑफ ऑल?
आजीसोबत बोलतो.
असाच तुझ्या बहिणीसोबत बोलतो.
थांब थांब, इंटरव्ह्यू घेऊ आपण. जिजू, तुमचं नाव काय? नाव नाव बोला तुमचं नाव. थांबा थांबा, नाव बोला नाव.
बोल ना.
Sumeet.
तुमचं आडनाव काय? फक्त नाव आहे का तुम्हाला?
येस.
तुमचं आडनाव काय?
सानप.
काय करता तुम्ही?
जॉब.
तुमचं वय काय?
थर्टी.
थर्टी. तुम्ही वाटत नाही थर्टी.
Thirty.
हॅलो हॅलो हॅलो, दीदी दीदी
अरे यार,
दीदी. नाही नाही, बाय कसं? आता तू सांग. बोल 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 बोल.
चल आपण अभ्यासाबद्दल विचार.
<laughs>
आपण दीदी बद्दल बोलत आहे आता, मग दीदी बद्दलच बोलूया आपण.
I think जीजू, तुम्ही आर्यनची इंटरव्ह्यू घेतली पाहिजे.
साबळे एबीपी न्यूज वरून. मग आज आपण बसलेलो आहे केतकी साबळे सानप सोबत आणि आपण आता तिचं नाव सोबत आमची इन्फॉर्मेशन वगैरे काढणार आहे.
पूर्ण नाव घेतलं.
मग बघा आपण तिला काय काय प्रश्न विचारूया, स्टे ट्यून राहा.
स्टेट राहा.
बघा बरं, मग तुमचं नाव काय आहे एकदा ऑडियन्सला सांगा फक्त.
तुम्ही माझं नाव ऑलरेडी सांगितलंय.
तुम्ही सांगा, तुमच्या तोंडाने सांगा.
पण कशाला, त्यांनी माझं नाव ऐकलं.
तुम्ही तुमचं नाव सांगा लवकर.
केतकी.
फक्त केतकी?
हो.
असं कसं? आडनाव नाही, पप्पांचं नाव नाही तुम्हाला?
नाही आहे. मी पप्पा मी पप्पांचं नाव नाही लावत.
असं कसं?
नवऱ्या नवऱ्याचं.
आता कोणाचं लावतात मग? काय नाव?
Sumeet
आणि आडनाव काय?
साबळे सानप.
साबळे सानप, दोन दोन आडनाव तुम्हाला, असं कसं?
हो, कारण माझं लग्न झालंय ना.
ओ, तुमचं लग्न झालंय. हो, तुमचे धनी कुठे आहे आता?
हे काय. तर असा होता आजचा आपला दिवस. आम्ही मामांकडे गेलो, मग माझ्या काकांकडे गेलो आणि आम्ही फायनली घरी आलो आहे. रिटर्न येता येता सुमितची हालत एकदम डाऊन झाली, because सुमितचे गणपतीमध्ये पाच दिवसाचे उपवास असतात. तर तो फक्त सकाळी फ्रूट्स खातो. तर आज त्याला थोडासा त्रास होत होता. आम्ही आलो आहे, तो ऑलरेडी <laughs> झोपला आहे, म्हणून व्लॉगची एंड मी करते. तर आजचा हा व्लॉग बघण्यासाठी तुमचे खूप खूप आभार. परत भेटूया अशाच एका व्लॉगमध्ये. Till then bye.